शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. बारा जून ते पंधरा जून दरम्यान राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. या दरम्यान महाराष्ट्रातील कोकणपट्टा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा तसंच विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये बारा ते पंधरा जून दरम्यान मोठा जोरदार पाऊस होणार आहे. तसेच कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसराला बारा ते पंधरा जून दरम्यान पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. मोठा जोरदार पाऊस या भागात देखील असेल. तर मित्रांनो, मराठवाडा आणि विदर्भात पाहिले असता अकरा बारा जून रोजी या भागात पावसाचा जोर मोठा जास्त असेल. मात्र तेरा आणि चौदा जून दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला मराठवाडा आणि विदर्भात झालेला पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रात देखील बारा, तेरा आणि चौदा जून रोजी ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. मात्र पंधरा जून दरम्यान या भागात देखील पावसाची शक्यता, पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. तरी राज्यातील सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. आपल्याबरोबरच इतरांना पण ही महत्त्वपूर्ण माहिती शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.